पापी आणि दुष्ट लोकच श्रीमंत का असतात, असा प्रश्न तुम्हालाही पडला का? यावर गुरुचरित्र अतिशय स्पष्ट आणि तात्विक उत्तर देतं. गुरुचरित्र म्हणतं की श्रीमंती ही नेहमी पुण्याचं फळ नसते आणि दारिद्र्य हे नेहमी पापाचं फळ नसतं. गुरुचरित्रानुसार अनेक लोक पूर्वजन्मात पुण्यवान असतात, पण या जन्मात अधर्म, अन्याय, दुष्टपणा करतात. त्यामुळे पूर्वजन्माचं पुण्य त्यांना धन, सत्ता, ऐश्वर देतं, पण वर्तमान जन्मातील पाप त्यांना अहंकार, क्रूरता, अन्याय करायला प्रवृत्त करतं. म्हणूनच अशी लोक श्रीमंत दिसतात. गुरुचरित्र स्पष्ट सांगतं, धन हे ईश्वराची कृपा नसून ती एक परीक्षा आहे. दुष्ट माणसाला धन मिळतं कारण तो किती गर्व करतो, किती अन्याय करतो, किती धर्म नष्ट करतो, किती धर्मभ्रष्ट होतो हे पाहण्यासाठी परमेश्वर त्याला संपत्ती देतो. गुरुचरित्र म्हणतं, काही साधक, भक्त, सज्जन पूर्वजन्मी पापी असतात. त्या पापांची फेड म्हणून त्यांना गरिबी, कष्ट, अपमान, संघर्ष भोगावे लागतात. पण ते या जन्मात पुण्य कमवत असतात आणि पुढील जन्मासाठी मुक्तीच्या दिशेनं जात असतात. गुरुचरित्राचा ठाम संदेश आहे, पाप त्वरित फळ देत नाही, पण ते कधीही चुकत नाही. दुष्ट माणूस बाहेरून सुखी, आतून अशांत, शेवटी दुःखी असतो. अनेकदा त्यांची संतती बिघडते, रोग, मानसिक क्लेश येतात, आयुष्याच्या शेवटी अपमान होतो. गुरुचरित्र सांगते, गुरुकृपा श्रीमंतीवर नसते, ती शांतीवर असते. जो सत्यावर चालतो, अहंकार सोडतो, धर्म जपतो, तो गरीब असला तरी अंतर्मनानं समृद्ध असतो आणि मोक्षाच्या मार्गावर असतो. एकंदरीतच पापी लोक श्रीमंत दिसतात कारण ते पूर्वजन्माच्या पुण्याचा भोग घेत असतात. धर्मनिष्ठ लोक कष्टात असतात कारण ते पूर्वजन्माचे पाप फेडत असतात. अंतिम न्याय धनावर नाही, तो कर्मावर होतो. गुरुचरित्र सांगते, धन तात्पुरतं आहे, पण कर्माचं फळ शाश्वत आहे. यावर तुमचं मत काय आहे? कमेंट करून नक्की सांगा.